Pathardi पंचायत समितीतील गलथान व भ्रष्टाचारी कारभाराच्या निषेधार्थ वंचित बहुजन आघाडीचे शुक्रवार चोवीस जानेवारी रोजी सुरू केलेलं उपोषण लेखी आश्वासन दिल्यानं तात्पुरतं स्थगित करण्यात आलंय. तेरा एक दोन हजार पंचवीस रोजी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं गटविकास अधिकारी पाथर्डी पंचायत समितीच्या गलथान व भ्रष्टाचारी कारभाराच्या विरोधात वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय सदस्य आणि प्रदेश उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली व शेख प्यारेलाल भाई यांच्या नेतृत्वाखाली तीव्र आंदोलन करण्यात आलेलं आहे. यावेळी प्राध्यापक किसन चव्हाण यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या व म्हणाले की वंचित बहुजन आघाडीनं गेल्या बारा दिवसांपासून पंचायत समितीच्या गलथान कारभाराबाबत लेखी निवेदन दिलं होतं, त्याची कोणतीही शासनाने दखल घेतलेली नाही. किती ढिसाळ कारभार या कार्यालयात चालतोय हे ज्वलंत उदाहरण आहे. तसेच निवेदनात दिलेल्या प्रमुख विषयाबाबत त्वरित निर्णय घ्यावा, अन्यथा आंदोलन आणखी तीव्र करून सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनासह पुढे जोपर्यंत प्रलंबित प्रश्न सुटत नाही तोपर्यंत सुरू ठेवण्यात येईल, याची दखल घेऊन गटविकास अधिकाऱ्यांनी लेखी आश्वासन दिलंय. यावेळी प्राध्यापक किसन चव्हाण व शेख प्यारेलालभाई यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. या आंदोलनात जिल्हा उपाध्यक्ष सुरेश जाधव, आकाश ठोंबे, बालाजी फुंदे, तात्यासाहेब लोंढे, बाळासाहेब ठोंबे, भीमराव आंधळे, सागर भोसले, भाले भालेराव महाराज, ग्रामपंचायत सदस्य तुकाराम साळवे, कल्याण घुले, देऊबाई साळवे आदी यावेळी पदाधिकारी उपस्थित होते. याप्रसंगी महापुरुषांच्या घोषणा देण्यात आल्या.
तेरा तारखेला वंचित बहुजन आघाडीच्या वतीने माननीय गट विकास अधिकारी पाथर्डी यांना एक लेखी निवेदन देण्यात आलेलं होतं. निवेदनाचा संदर्भ असा होता की पाथर्डी तालुक्यामध्ये जे गायगोठा प्रकरण मंजूर झालेले आहे शेतकऱ्यांना, त्या शेतकऱ्यांची गायगोठा प्रकरणं अद्यापही झालेली नाही. जेव्हा की दोन दोन तीन तीन वेळेस प्रकरणं सादर करायला अधिकाऱ्यांनी सांगितले आणि बऱ्याचशा गोरगरीब कुटुंबाची शेतकऱ्यांची अशी मागणी आहे, असं म्हणणं आहे की या ठिकाणचे जे अधिकारी आहेत ते आठ ते दहा हजार रुपये मागतात, त्याच्याशिवाय प्रकरण करत नाही. त्यामुळं वंचित बहुजन आघाडीचे वतीने या ठिकाणी आदरणीय प्राध्यापक किसन चव्हाण सर यांच्या नेतृत्वामध्ये उपोषण आणि आंदोलन या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं आणखी एक की जे घरकुल प्रकरण आहे, एक घरकुल प्रकरणाच्या संदर्भात गेल्या सहा सात महिन्यापूर्वी एका मागासवर्गीय कुटुंबातील महिलेने आपलं घरकुल या ठिकाणी दाखल केलं होतं. ते घरकुल त्यांचं मंजूर झालेलं असताना त्यांना चेकही आला होता पंधरा हजाराचा, परंतु जागेअभावी त्यांना ते नामंजूर करण्यात आलं. त्यानंतर पुन्हा या ठिकाणी त्यांना असं आश्वासन दिलं की बा शासकीय नियमानुसार तुम्हाला या ठिकाणी आम्ही जागा दाखवतो. त्यांना जागाही दाखवली, त्यांच्या अकाउंटमध्ये जवळजवळ पंधरा हजार रुपये येऊन पडले, परंतु सरपंच आणि ग्रामसेवक यांनी जाणीवपूर्वक त्या मागासवर्गीय कुटुंबांचे पैसे त्या ठिकाणी गोठवण्यात आले. हा एक प्रकारे अन्याय आहे. या सर्व विषयाला अनुसरून आणि पंचायत समिती पाथर्डी येथील जो गलथान कारभार आहे, या का गलथान कारभाराच्या विरोधात वंचित बहुजन आघाडी आणि त्रस्त कुटुंब तसेच इथं पदाधिकारी पण आहेत यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी उपोषण चालू आहे. आणि ज्यावेळेस आम्ही या ठिकाणी माननीय बी डी ओ साहेब यांना निवेदन दि गटविकास अधिकारी साहेब यांना ज्यावेळेस निवेदन दिलं होतं त्यावेळेस आवर्जून सांगितलं होतं की साहेब याच्यावर तुम्ही त्वरित निर्णय घ्या, आम्हाला काय उपोषणाची वेळ आणून देऊ नका. परंतु त्यांनी जो हलगर्जीपणा केला त्याचाही आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करत आहोत. कारण हे जे ढासळलेली जी यंत्रणा आहे यांच्यावर कोणाचाही जरब नाही, वचक नाही, हे याच्यावरून सिद्ध होतं. आज जवळजवळ दहा ते बारा दिवस झाले हे निवेदन दिलं, परंतु त्यांनी कोणत्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. आणि ही दखल न घेतल्यामुळं हे आंदोलन सव्वीस जानेवारी झेंडावंदनाच्या दिवशी या ठिकाणी कायमस्वरूपी चालत चालून ठेवण्यात येईल या ठिकाणी असा आम्ही जाहीर इशारा दिलेला आहे. वंचित बहुजन आघाडीचा बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो. पंचायत समिती जिल्हा परिषद गलथान कारभार करणाऱ्या अधिकाराचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अण्णाभाऊ साठेंचा, पैसे मागणाऱ्या अधिकाऱ्याचा, पैसे मागणाऱ्या अधिकाराचा, शेतकऱ्यांची अडवणूक करणाऱ्या अधिकाऱ्यांचा, हम सब जवान सर तुम आगे बढ़ो. कोण म्हणतो देणार नाही, मागतो आम्ही हक्काचं, कोण म्हणतो देणार नाही.
हम्म.
सुनीता संजय मगर, राहणार कोळसांगवी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर, पोस्ट कोरडगाव. दोन वर्षापूर्वी मला घरकुल आलं मंजूर होऊन. मला जागा दाखवण्यात गेली, पाया खांदायला लावला, पाया खांदला. मी तिथं पंचवीस हजार रुपये घातले. येड्या बाबळी होत्या त्या पण जेसीबीने काढ्या, पाया कांद खांदून ठेवला. नंतर काय झालं काय माहीत, सरपंचानी आणि ग्रामसेविका त्यांनी काय जा त्यांनी काय होऊन नाही दिले ते. आणि पंधरा हजाराचा हप्ता आला मला बडोदा बँकेत. त्यांनी त्याला नोटीस दिले दोन ते तीन वेळेस, ते हप्ता काय मला काढून दिला नाही. आणि त्याच्यानंतर काय जागाच द्यायना तर आलाय त्यांचा. आणि त्यांनी अन्याय पण केलेला आहे माझ्यावर येऊन. मी मागासवर्गीय कुटुंबामधली, मला काय कशाचा आधार नाहीये. मी आता सध्या माझ्या भावाच्या घरामध्ये राहते आणि माझ्या भावाने जर मला घरातून बाहेर काढलं तर मला काहीही कुठंच आधार नाही. मी इथून उठणार पण नाही. जोपर्यंत मला न्याय मिळत नाही तोपर्यंत मी इथून उठणारच नाही.
पाथर्डी पंचायत समितीचे गटविकास अधिकाऱ्याच्या दालनामध्ये उपोषण आणि ठिय्या आंदोलनाला बसलेले आहेत. खरं म्हणजे पंचायत समितीमधील काही कर्मचारी इथं ज्या शासनाच्या विविध योजना आहेत, गायगोठ्याची योजना असेल, घरकुलाची योजना असेल, कडबा कुट्टीची योजना असेल, या योजना मंजूर करत असताना अनेक लाभार्थ्यांकडनं राजरोसपणे या पंचायत समिती कार्यालयामध्ये प्रत्येक लाभार्थ्याकडनं दहा दहा हजार रुपयाची मागणी करतात आणि म्हणून जे पैसे देतील त्यांचं काम होतं, जे पैसे देणार नाही परंतु ते पात्र असताना देखील त्यांना लाभ भेटत नाही. हे सगळंच जो गैरप्रकार चालू आहे, भ्रष्टाचार चालू आहे या पंचायत समितीमध्ये, आंधळं दळतं आणि कुत्रं पीठ खातंय. तिथले जे पंचायत समितीचे गट विकास अधिकारी आहेत त्यांना बाजूला ठेवून किंवा त्यांच्यावरच असताना देखील हे सगळे प्रकार चालू असतील, इथं कुणाचाही अंकुश राहिलेला नाही. कोळसांगवी या ठिकाणी एका दलित समाजातील महिलेचं घरकुल मंजूर झालेलं होतं. दोन हजार बावीस पासून हे घरकुल मंजूर आहे. गावामध्ये गावठाण आहे, गावठाणावरती धनदांडग्यांचे अतिक्रमण आहे, परंतु तरी देखील या मागासवर्गीय घरकुलासाठी जागा उपलब्ध, गावठाणातली जागा उपलब्ध करून दिली जात नाही. काही वेळेस पंचनामे झालेले जागेचे, परंतु जाणीवपूर्वक ते घरकुल होऊ द्यायचं नाही, अडवणूक करायची. आज कोळसांगवी येथील ते लाभार्थी आणि तिथले ग्रामपंचायत चार सदस्य इथे या आंदोलनामध्ये बसलेले आहेत. आणि म्हणून आम्ही बीडीओना हे सांगायला आलोय की त्या गावामध्ये जे घरकुल लाभार्थी आहेत त्यांना जाणीवपूर्वक जागा गावठाणची शिल्लक असताना देखील दिली जात नाही. उलट त्यांचा जो आलेला पंधरा हजाराचा निधी होता तो होल्ड केला, पाठीमागे पाठवला. म्हणजे एका मागासवर्गीय लाभार्थ्याला तुम्ही शासनाच्या लाभापासून वंचित ठेवलं. यावरून देखील संबंधित जी बॉडी आहे त्या बॉडीवरती आणि तिथल्या गेल्या सहा वर्षापासून काम करत असलेले ज्या ग्रामसेविका आहेत त्यांच्यावरती देखील ॲट्रॉसिटी ऍक्ट दाखल होऊ शकतो. आम्ही भविष्यामध्ये ती देखील मागणी करणार आहोत. एकंदरीत हा जो तालुक्यातला जो प्रकार आहे, इथं सिंचन विहिरी मंजूर झालेल्या आहेत, त्यांचं ज्या पद्धतीनं काम चाललंय त्याचप्रमाणे या ठिकाणी जलजीवन योजनेची जी काही कामं चालू आहे याच्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार चालू आहे आणि त्यामुळं आम्ही त्याचा निषेध करण्यासाठी आणि सगळी प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रशासन सुधारावं याच्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते सकाळपासून उपोषणाला बसलेले आहेत. उद्या बसू शक उद्याचं हे आंदोलन चालू राहील. परवा दिवशी प्रजासत्ताक दिन आहे, त्या दिवशी देखील जर नाही प्रश्न सुटले नाही, मार्ग निघाला तर हे आंदोलन आम्ही कंटिन्यू करणार आहोत. आज प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आहे. परवा दिवशी मात्र वंचित बहुजन आघाडीचे तालुक्याचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत.